नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी ही कॉन्सलरला फोन करते आणि त्याला बोलते की तुमचा मेसेज मी अगोदरच पाहिला होता, परंतु मला फोन करणे जमले नाही. तेव्हा कॉन्सलर बोलतो, म्हणजे तुम्हाला आता कॉन्सलरिंगची गरज नाही का? तेव्हा नंदिनी बोलते, आताच आमचे खूप मोठे भांडण झाले आहे. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही पार्थ समोर आल्यानंतर स्वतःच्याच मनामध्ये बोलत असते की खरंच मी पार्थच्या प्रेमामध्ये तर पडले नाही ना? तेव्हा काव्याला पार्थ बोलतो, हो तुम्ही खरंच प्रेमामध्ये पडला आहात, आता मनामध्ये आले आहे ते फक्त ओठावर येणे बाकी आहे. आणि तेव्हा काव्य ही भावूक होऊन पार्थकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही कॉन्सलरला भेटायला गेलेली असते व ती कॉन्सलरला सांगत असते की जीवाचा स्वभाव असा आहे की मला आणखीन समजत नाही, जेव्हा चिडलेले असतात तेव्हा खूपच रागवतात. आणि तेव्हा कॉन्सलर बोलतो, म्हणजे तुम्ही आता त्यांना चांगलंच ओळखायला लागला आहात तर. तेव्हा नंदिनी बोलते, हो एवढ्या दिवसापासून मी त्यांच्याबरोबर संसार करत आहे ना. तेव्हा कॉन्सलर बोलतो, परंतु तुमच्या संसाराला एक्सपायरी डेट देखील आहे. तेव्हा नंदिनीची बोलती मात्र बंद होते व ती भावूक होऊन का कॉन्सलरकडे पाहू लागते. तर इकडे आपण पाहतो जीवा हा बाबांकडे आलेला असतो आणि तो बाबांकडे आपल्या पहिल्या महिन्याची पगार देतो आणि बोलतो, बाबा ही माझ्या पहिल्या महिन्याची पगार मी तुम्हाला देऊ इच्छितो. आणि तेव्हा बाबा देखील त्याच्याकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही पार्थच्या प्रेमामध्ये पडली आहे का व ती पार्थला बोलवून दाखवणार का, आणि त्याचबरोबर नंदिनी देखील आपले प्रेम जीवाकडे व्यक्त करणार का, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.